महामाया महिला सामाजिक न्याय संघटना महाराष्ट्रातील पदाधिकारी यांची सभा साकोली येथील विश्रामगृहात घेण्यात आली आणि शिवजयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महामाया सामाजिक संघटनेचे संस्थापक डी. जी. रंगारी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शीतल नागदेवे, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मीनाक्षी वहाने, महाराष्ट्र संघटक मनीषा खोब्रागडे, विदर्भचे रत्नाकर खंडारे, चंद्रपूर जिल्ह्याचे अध्यक्ष निलिमा वाणी, गडचिरोली जिल्हाध्यक्ष प्रज्ञा उपाध्याय, वर्षा दुधकुरे, भंडारा जिल्हा उपाध्यक्ष सुवर्णा हुमने, गोंदियावरून दीक्षा उके, तुमसर तालुका अध्यक्ष शालिनी बागडे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. सर्व मान्यवरांनी शिवाजी महाराज एक आदर्श राजा होते. त्यांचे कार्य बहुजनांच्या कल्याणासाठी होते. त्यांच्या राज्यात सर्वांना समान संधी, समान न्याय असे राज्यकारभार एक सुरळीत सुरू होता. सर्वांना त्यांच्या राज्यात न्याय मिळत होता, असे डी. जी. रंगारी यांनी व्यक्त केले. तसेच महामाया संघटना वाढविण्याविषयी, सर्व महिलांना न्याय मिळवून देण्याकरिता संघटनेचे काय कार्य राहील या विषयावर मत मांडले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे शीतल नागदेवे यांनीसुद्धा शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकला आणि संघटनेचे महत्त्व काय याविषयी मार्गदर्शन केले. मीनाक्षी वहाने यांनीसुद्धा मार्गदर्शन केले. मनीषा खोब्रागडे, साधना रामटेके, शालिनी बागडे यांचे भाषण झाले. कार्यक्रमाचे संचालन साकोली तालुकाध्यक्ष साधना रामटेके यांनी केले, तर आभार सुवर्णा हुमने यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता वंदना वंजारी, निर्मला हुमने, सरिता बडोले, तृप्ती वासनिक, वर्षा बोरकर, मीरा काहेकर, ज्योती गडपायले, अर्चना धनाले, शालिनी कानेकर, सुरेखा मेश्राम, अहिल्या खोब्रागडे, सुनंदा भोवते, रेखा टेंभुर्णे इत्यादी आणि महिला याप्रसंगी उपस्थित होते.
नाही की मी ह्या आधी या संघटनेला जोडून नाही आहे. मी समता सैनिक दल हे स्वयंसेवी संघटना आहे. यात तर कोणतं शासन किंवा कोणी असं ड्रेस सुद्धा घेऊन देत नाही, असे संघटनेशी मी जोडून आहे. का बरं आहे की तिथे फुले शाहू आंबेडकरी विचारांचे जे कार्यक्रम होतात, तिथे फक्त सेवा सुरक्षा देणं, त्यासाठी पण आम्ही म्हणजे न्यायासाठी लढतात आणि दाद मागितली जाते, पण तो प्रमाण मला कमी वाटला. त्यानंतर मला सजग नागरिक म्हणून जी ताकद आहे म्हटलं आणि त्या दृष्टीने ज्या गोष्टी आम्ही करत गेलो, माझ्या घरापासून 100 मीटरपर्यंतच एक बार बनत आहे. ते असं ऐकलं की तिथे म्हणजे बार होईल आणि त्याचं साईड इफेक्ट म्हणजे मुलांवर होईल, आपल्या परिसरांवर होईल, त्यासाठी निवेदन मी दिले. असे छोटे मोठे जे कार्यक्रम होतात, त्यासाठी आम्ही निवेदनं, दाद मागतो.
आणि छान कार्यक्रम होतात. आमच्याही तुमसरला प्रत्येक कार्यक्रम घेतले जातात. आणि नुकत्याच आता रमाई जयंती निमित्त जे कार्यक्रम आम्ही घेतलं, तर त्यांना माहिती आहे की ह्या मॅडम समता सैनिक दलाच्या एक सैनिका आहेत. तिथे मी तालुका लेवलवर आहे, पण मी एक सैनिक समजते, त्यात मला खूप आनंद वाटते. तर त्या म्हणाल्या मला, we club म्हणून एक तुमसरला क्लब आहे, तर त्या क्लबचे किंवा हे सखी मंच असो, इतर हे एंटरटेनमेंट ज्या संघटना आहेत, तर यांचे ज्या वरच्या लेवलवर आहेत ते मनुवादी विचारांचे आहेत. तरी पण एक असे म्हणजे मनात एक भावना की चला बा, आपण जर चार लोक आपल्या मताचे जर तिथे इन्व्हॉल्व झालो आणि आपण आपले कार्यक्रम राबवले, आपले विचार लोकांपर्यंत पेरले, तर का नाही फायदा होईल? पण नाही मॅडम, तिथे आपल्याला माघार घ्यावीच लागते, खूप फरक पडतो. आता अशा पद्धतीने
संघटना कशी मजबूत होईल यावर त्यासुद्धा म्हणजे लक्ष देत आहेत. आता ह्या नवीनच रेखा टेंभुर्णे मॅडम ह्या नवीन आहेत आमच्या. आता ज्यावेळेस आम्ही संघटना तयार केली त्यावेळेस आम्ही फक्त लोणे मॅडम, परिका रामटेके, मनीषा खोब्रागडे, रंगारी सर आणि मी, आम्ही चार पाचच जण होतो. मग संघटना तयार करण्याच्या आधी तर आम्ही फक्त रंगारी सर आणि मी, आम्ही दोघेच यावर चर्चा केलो की आपल्याला संघटना तयार करायची आहे. त्यांनी तर सांगितलं की म्हणजे महिला संघटना एकच का, पुरुषावर सुद्धा अत्याचार होतात, तर आपण दोन्ही संघटना घे. पण मी म्हटली नाही, आपण आधी महिलांचीच संघटना राबवू. तुम्हाला योग्य वाटते ना ही संघटना? सर्व उत्सुक आहात? आता जितक्या उत्साहाने महिला जोडत आहात त्याच उत्साहानं याच्यानंतर सुद्धा महिला जोडण्यात येतील. आज गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, तुमसर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेची संस्था वाढलेली आहे. आता कमीत कमी एका तालुक्यामध्ये कमीत कमी मला वाटते 10 ते 15 सदस्य जुडलेले असतील, कारण बहुतेक 77 की 84 काहीतरी सदस्य आपल्या महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेमध्ये झाले आता. कारण कालपासून माझा मोबाईल बंद होता, तर आज नियुक्त्या किती झालेल्या आहेत त्या आता माहिती नाही, पण 74 होते. एका महिन्यामध्ये आम्हाला असं वाटलं सुद्धा नाही की इतक्या महिला इतक्या लवकर वाढतील. पण खरंच मला आनंद वाटत आहे की आमची संघटना फार झपाट्यानं वाढत आहे. अशीच झपाट्यानं वाढत राहो. मी तुमच्याकडून अपेक्षा करते, आशा बाळगते की तुम्ही ह्या संघटनेला समोर न्यावे आणि चांगल्यात चांगलं कार्य करून दाखवावे. ते गाव पातळीवर असो, तालुका पातळीवर असो की जिल्हा पातळीवर असो, छोटे मोठे कार्यक्रम घ्यायचे, आपला एक बॅनर बनवायचा आणि आपल्या संघटनेतर्फे आपला कार्यक्रम राबवायचा.
जर कोणताही कार्यक्रम राबवतो म्हटला तर दोन महिला जर गेल्या तर ते योग्य वाटत नाही, पण तुम्ही आपल्या संघटनेतर्फे जर कार्यक्रम घेतला तर ते एकदम बरं दिसेल आणि दुसऱ्यांना पण सांगायला तुम्हाला असं वाटेल की नाही, ही आपली एक संघटना आहे, महामाया महिला सामाजिक न्याय संघटना महिलांसाठी, तर ती दुसऱ्यांना पण सांगायला तुम्हाला योग्य वाटेल. आणि
थोडं सविस्तर सांगितलं नाही आणि आता पण मला संघटनेबद्दल थोडं म्हणजे तेवढी माहिती नाही आहे. किंवा सरांचं भाषण झालं तेव्हा पण मी उशिरा आली, त्याच्यामुळे मी संघटनेचे जे कार्य आहे त्याबद्दल थोडं आणखी जाणण्याची कोशिश करेन किंवा मला उत्सुकता राहील की मला आणखी त्यांचं माहिती मिळावी. पण मला सांगावंसं वाटते की स्त्री पुरुष समानता आणि खरंच स्त्री पुरुष समानता आहे का हो आपल्या देशामध्ये? मला तर वाटते नाही आहे. स्त्री पुरुष समानता फक्त कागदी लेवलवर किंवा शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये, फक्त परिवारामध्ये तर नाही आहे. परिवारामध्ये आताही महिलांवर अन्याय अत्याचार होतात, ती महिला शिक्षित असो किंवा अडाणी असो. तर त्याच्यामध्ये शिकलेली वर्किंग वुमन, तिला ऑफिशियल घरगुती अत्याचार सहन करावे लागतात किंवा जी घरगुती गृहिणी असली तिला पण सहन करावे लागतात. महिलामध्ये एवढी सहनशीलता असते ना, ती खूप काही सहन करते, पण एकाएकी बोलत नाही. ती खूप काही विचार करते, फॅमिलीचा विचार करेल, मुलांचा विचार करेल, समाजाचा विचार करेल, खूप असं विचार करते आणि त्याच्यामध्ये गुदमरल्यासारखे ते जीवन जगते. तर खरंच मला याच्यामधून असं वाटलं की नाही, ही संघटना आहे तर खरंच महिलांसाठी आलेली आहे, तर खूप काही पॉवरफुल आहे आणि महिलांसाठी जी कार्य करते तर खरंच चांगलं आहे असं वाटलं. आणि मी जास्त विचार न करता सरळ त्या मॅडमला म्हटलं, ठीक आहे बा, तुम्ही म्हणता तर असेल काहीतरी व्यवस्थित आणि चांगलं असेल. न्याय म्हटलं तर न्यायच असतो, महिलांसाठी न्यायच असतो. तर म्हटलं ठीक आहे, न्याय आहे महिलांसाठी, महिलांसाठी कार्य करण्याचं मला पण आवड आहे. तसं मी गावाची पोलीस पाटील आहे, जस्ट म्हणजे 2 वर्ष झालं, तेव्हा पण मी सुरुवातीपासूनच वर्किंग आहे. सुरुवातीला माझं होतं काम आणि बँकिंग लेवलवर पण काम करते मी, त्याच्यामुळे समाजाशी महिलांशी कनेक्टेडच असते. तर आणखी मला ह्या संघटनेबद्दल माहिती मिळेल असं मी इच्छा जाहीर करते. आणि खरंच महिलांचं जे कार्य आहेत ना, दुःख खूप अवघड आहे. आणि आपण कितीही म्हटलो, IPS म्हटलं, कलेक्टर म्हटलं, पण तिच्या मागे खूप प्रॉब्लेम असतात. असं जे सुखी दिसणारी बाई सुखी राहत नाही, ते फक्त दाखवते. तर तिच्या मागे जे आपण काही या संघटनेमार्फत तिचे दुःख जाणून घेऊन तिचे दुःख दूर करण्याची जर आपण कोशिश केली तर खूप चांगलं आहे. आणि महिलांसाठी खरंच सरांनी संस्था ओपन केली किंवा संघटना निर्माण केली, त्याबद्दल सरांचं खूप खूप अभिनंदन आहे. आणि ही संघटना समोरपर्यंत खूप जोमाने वाढेल आणि याचा खूप व्याप वाढेल आणि महिलांसाठी खूप खूप चांगले कार्य होतील असे मी आशा बाळगते आणि माझे दोन शब्दांना विराम देते. क्रांतिकारी जय हिंद.